आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाचे संस्थापक कैलासवासी आनंदराव मामा मंडले यांचे शुक्रवारी दुःखद निधन झालं. कैलासवासी आनंदराव मंडले हे मामा नावाने प्रसिद्ध होते. त्यांचा स्वभाव अतिशय शांत व संयमी होता. समाजामध्ये धार्मिक भावना वृद्धिंगत व्हावी यासाठी त्यांनी विटामध्ये भैरवनाथ वारकरी संप्रदायाची स्थापना करून पायी दिंडी वारीची प्रथा सुरू केली. त्यांना सामाजिक कार्याचीही आवड होती. त्यांनी काही काळ विटा नगर परिषदेचे नगरसेवक म्हणूनही काम पाहिले. त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर कोसळला असून एक प्रकारची पोकळी निर्माण झाली आहे. काल शुक्रवारी महाशिवरात्री असल्याने हा दिवस हिंदूंच्या दृष्टीने अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी मामांचे निधन झाल्यामुळे त्यांना स्वर्गप्राप्ती झाल्याची भावना अनेक जणांनी व्यक्त केली. मृत्यूसमय मामांचे वय नव्वद वर्ष पूर्ण होते. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सोहम जाधव मंडले परिवाराने मामांच्या जाण्याने आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असल्याची भावना व्यक्त केली. मामांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम अकरा मार्च दोन हजार चोवीस सोमवारी सकाळी साडेआठ वाजता खानापूर रोड, मार्केट यार्ड, विटा येथे होणार आहे. आमच्या टी जी न्यूज टीमच्या वतीने मंडले मामा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.